भंडारा जिल्ह्याच्या तुमसर उपजिल्हा रुग्णालयात एका महिलेची नॉर्मल प्रसूती केल्यानंतर कापड गर्भपिशवीत विसरल्याची धक्कादायक बाब समोर आली असून तुमसर उपजिल्हा रुग्णालयात हा प्रकार उघडकीस आला आहे. तामसवाडी गावातील हिमानी पांडे ही महिला पहिल्याच प्रसूतीकरता भंडारा जिल्ह्याच्या तुमसर उपजिल्हा रुग्णालयात चोवीस एप्रिलला दाखल झाली होती. तर पंचवीस एप्रिलला तिची नॉर्मल प्रसूती झाली. मात्र नॉर्मल प्रसूतीनंतरही रक्तस्राव होऊ नये म्हणून कापड ठेवला जातो. तो कापड बारा ते चौदा तासाच्या आत काढावा लागतो. मात्र येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे तो कापड न काढता नॉर्मल प्रसूती झालेल्या त्या महिलेला सत्तावीस तारखेला रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली. घरी गेल्यावर तीन चार दिवसांनी तिला असह्य वेदना होऊ लागल्या व घरात घाण वास येऊ लागल्याने महिला घाबरली व तत्काळ खाजगी रुग्णालयात गेली असता खाजगी रुग्णालयातील डॉक्टरनी तिच्या गर्भाशयात कापड अडकलं असल्याचे सांगितले. तेव्हा महिलेला धक्का बसला. वेळीच उपचार करून तो कापड काढण्यात आला. मात्र तो कापड चोवीस तासात काढला नसल्याने कापड आतमध्ये पूर्णतः सडल्या अवस्थेत होता व महिलेच्या शरीरात इन्फेक्शन पसरला होता. अशा प्रकारात अनेक महिलांचा याआधी देखील जीव सुद्धा गेला आहे. हा प्रकार उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणाने घडले असून प्रसूती दरम्यान वैद्यकीय अधीक्षक, लहान मुलांचे डॉक्टर, स्त्रीरोग तज्ज्ञ हजर राहत नसल्याने असे प्रकार घडत आहेत. नुसते परिचारिकेच्या जबाबदारीवर या रुग्णालयात प्रसूती केली जाते. येथील वैद्यकीय अधिकाऱ्यावर येथील वैद्यकीय अधीक्षकावर जिल्हा शल्य चिकित्सकांचा आशीर्वाद असल्याने जिल्हा प्रशासन सुद्धा लक्ष देत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या धोकादायक घटना घडत असून सदर घटनेची चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याची मागणी पीडित महिलेचे पती यांनी केली आहे.
दास पांडे, राहणार तामसवाडी. मी माझ्या पत्नीला हिमानी हरिराम पांडे हिला पंचवीस चार दोन हजार चोवीसला मी डिलिव्हरीसाठी शासकीय रुग्णालयात तुमसर येथे ॲडमिट केलं होतं.
काय बंजरा.
पंचवीस चारला सकाळी पावणे सहा वाजता माझ्या पत्नीला डिलिव्हरी झाली आणि सव्वीसला सव्वीस सत्तावीस तारखेला मी तिला घरी येऊन गेलो डिस्चार्ज झाल्याच्या नंतरमध्ये. परंतु घरी गेल्याच्या नंतर चार दिवसानंतर घरी खूप घाण वास येऊ लागला. मला वाटतं तो आम्हाला वाटलं की तो टाक्याचा आहे, परंतु काहीतरी इन्फेक्शनचा प्रकार होता तो. मी तुरंत आपल्या पत्नीला चार तारखेला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केला. माहीत ॲडमिट केल्याच्या नंतर अशी माहिती मिळाली की एक छोटा कापड जो डिलिव्हरीच्या वेळेस आतमध्ये टाकला जातो, या कापडामुळे मुळे माझ्या पत्नीला भारी इन्फेक्शन झालेलं आहे आणि ती आता प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. अशा प्रकारचा प्रकार माझ्यासोबत शासकीय रुग्णालयामध्ये घडलेला आहे. या प्रकाराची जाणीव आरोग्य विभागाने घ्यावी आणि माझ्या पत्नीच्या डिलिव्हरीच्या वेळेला ज्या डॉक्टर त्या ठिकाणी डिपेंडिंग होत्या त्यांच्यावर योग्य कारवाई करण्यात यावी, अन्यथा मी जो परिणाम करीन त्याची दक्षता या परि या आरोग्य विभागाने घ्यावी.
कोणते डॉक्टर होते तिथं त्यावेळेस? नाव काय होतं?
त्यावेळेला वैशाली ढोके हे त्यावेळेला त्या ठिकाणी डिपेंडिंग होते, त्यांची ड्युटी होती. पंचवीस चार दोन हजार चोवीसला गुरुवारी पावणे सहा वाजता त्यांची ड्युटी होती. त्या त्या ठिकाणी गैरहजर होत्या आणि गैरहजर असताना नॉर्मल सिस्टरनी माझ्या पत्नी डिलिव्हरी केली होती. परंतु डिलिव्हरी झाल्याच्या दर नंतर यांनी निष्काळजीपणा केला. जो कापड आतमध्ये घातला होता तो रिमूव्ह केलाच नाही. तो बारा या चोवीस तासाच्या नंतरमध्ये रिमूव्ह करावा लागतो. तो तिथल्या तिथे राहिला. तो कमीत कमी आठ ते नऊ दिवस राहिला. त्यानंतर त्याच्या भारी इन्फेक्शन माझ्या पत्नीला झेलावा लागला आणि ती आता प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान आहे.
तुमची मागणी काय आता?
माझी मागणी एवढीच आहे की मला जो खर्च प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये लागणार आहे त्याची भरपाई या शासन विभागाने द्यावी किंवा त्या डॉक्टरने द्यावी आणि यानंतर अशा प्रकारचा प्रकार कोण्याही पीडित व्यक्तीसोबत होऊ नये याची दक्षता घ्यावी.